प्रश्न पहिला, खालील वाक्याचा अलंकार ओळखा. गरिबाला चंद्र भाकरीगत वाटतो. तर ऑप्शन आहेत ऑप्शन 1 अनुप्रास, ऑप्शन 2 श्लेष, ऑप्शन 3 उपमा आणि ऑप्शन 4 यमक. आणि बरोबर उत्तर होतं ऑप्शन 3 उपमा. क्वेश्चन नंबर 2, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी पुस्तके व त्यांचे लेखक यांची योग्य जोडी ओळखा. तर याचं बरोबर उत्तर होतं ऑप्शन 4. प्रश्न तिसरा, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. रहस्य. तर याचे ऑप्शन होते 1 मर्म, 2 रंजक, 3 राबता आणि 4 भय. आणि बरोबर उत्तर होतं नंबर 1 मर्म. प्रश्न चौथा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वीज हे ऊर्जेचे अक्षय स्रोत आहे. तर ऑप्शन 1 होतं विद्यार्थी, ऑप्शन 2 आज्ञार्थी, ऑप्शन 3 संकेतार्थी आणि ऑप्शन 4 स्वार्थी. आणि बरोबर उत्तर होतं ऑप्शन 4 स्वार्थी. क्वेश्चन नंबर 5, एकटा जीव हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ऑप्शन 1 होतं दादा कोंडके, ऑप्शन 2 रवींद्र महाजनी, ऑप्शन 3 नितीन देसाई आणि ऑप्शन 4 लक्ष्मीकांत बेर्डे. आणि याचं बरोबर उत्तर होतं दादा कोंडके, ऑप्शन 1. आता इंग्लिशचे क्वेश्चन पाहू. Question number 1, select the most appropriate synonym of the given word below. Facilitated. Facilitated शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता होता याच्यातील? तर ऑप्शन 1 आहे ॲक्सिलरेटेड, ऑप्शन 2 हँडर, ऑप्शन 3 कॉम्प्लिकेट आणि ऑप्शन 4 वर्सन. आणि बरोबर उत्तर होतं option 1 accelerate. Question number 2, select the most appropriate option given below to fill in the blank for given sentence. Jill dash dash for the train. तर ऑप्शन 1 होतं वेटेड, ऑप्शन 2 वेट, ऑप्शन 3 वेटिंग आणि ऑप्शन 4 is weight. आणि बरोबर ऑप्शन होतं option 1 waited. Question number 3, select the most appropriate preposition from the given option to fill in the blank for the given sentence. I am a fond dash dash ice cream. तर ऑप्शन 1 होतं अबाउट, ऑप्शन 2 इन, ऑप्शन 3 ऑफ आणि ऑप्शन 4 फॉर. आणि बरोबर उत्तर होतं ऑप्शन 3 ऑफ. क्वेश्चन नंबर 4, select the most appropriate meaning of the given idiom below. The cut corners. तर ऑप्शन 1 होतं something that can continue to get more and more out of control. Option 2 होतं to skip step or not do thing completely. Option 3 to avoid addressing the main issue आणि option 4 to keep on fighting without any reason. तर ह्याचं बरोबर उत्तर होतं option 2 to skip step or not do thing completely.
Question number 5, select the most appropriate antonym of the given word below. तसं विरुद्धार्थी शब्द कोणता होता हेनसचा? तर ऑप्शन 1 आहे हॉरिबल, ऑप्शन 2 डिस्गस्टिंग, ऑप्शन 3 हॉरिफिक आणि ऑप्शन 4 ॲक्सेप्टेबल. आणि बरोबर उत्तर होतं ऑप्शन 4 ॲक्सेप्टेबल.